मित्रांनो, सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये नेहमीच अनेक अनोखे आणि आपल्याला आश्चर्यचकित करणारे व्हिडिओ पाहायला मिळतात. येथे माणसांचेच नाही तर प्राण्यांचे देखील अनेक दृश्य शेअर केले जातात, ती आपण क्वचितच कधी पाहिली असतील. सध्या असाच एक अनोखा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये पाण्याचा राक्षस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मगरीची छोटी छोटी चिमुकली पिल्ले अंड्यातून बाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मगरीच्या पिल्लांना असं जन्माला येताना पाहणं सर्वांसाठीच नवीन बाब होती, ज्यामुळे याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अचंबित करणारा ठरला आहे आणि प्रचंड असा शेअर केला जात आहे. लोकांनी हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करण्यास सुरुवात केली आहे. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये चर्चेचा विषय ठरणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक लाल टब दिसून येत आहे, ज्यामध्ये असंख्य पिल्ले तुम्हाला फिरताना दिसत आहेत. निरखून पाहिल्यास आपल्याला ही पिल्ले मगरीची असल्याचं समजतंय. आता याच वेळी एक माणूस आपल्या हातात आणखीन एक अंड घेऊन त्यातून आणखीन एका पिल्लाला बाहेर काढतानाचं दृश्य दाखवू लागलेलं आहे. तो एका कैचीच्या सहाय्यानं अंडी फोडतोय आणि त्यातून लगेचच एक मगरीचं पिल्लू बाहेर पडतंय. त्याचं हे चिमुकलं रूप पाहायला काही क्षणासाठी चांगलं वाटत जरी असलं तरी त्याचे लहानपण, टोकदार दात आणि डोळ्याचा तो रंग त्याचा क्रूरपणाचा साक्षात्कार घडवत आहे. मगरीच्या जन्माचे हे दृश्य याआधी देखील कधी कोणी पाहिलं नसेल, ज्यामुळे हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात शेअर केला जात आहे आणि लोक अचंबित होऊन हे दृश्य शेअर करत आहेत. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून व्हिडिओला आतापर्यंत 7 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. यावर विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, ते ती सगळी अंडी का उघडत आहेत? तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, या जगात तुमचं स्वागत आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, ते घृणास्पद दिसत आहे.